साहेब समज तुम्ही जो अंदाज सांगता तो म्हणजे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त अचूक असतो, तर नेमकं त्याचं रहस्य काय साहेब, एक थोडक्यात सांगू शकता का?
ते काय नाही, सॅटेलाईटवरचा अभ्यासच आहे, पण त्याच्यापेक्षा ना निसर्गावर जास्त अभ्यास करतो.
हो ते आहे म्हणा. तुमच्या मनात
तुम्हाला सांगतो ना, म्हणजे निसर्ग आधी कल्पना देतोय, मग त्याच्यानंतर सॅटेलाईट बघायचे थोडं, मग त्याच्यावर याच्यावर लगेच लक्षात येते.
हो ना हो ना तुम्ही पहिल्यांदा बोलले.
तुम्हाला सांगतो, आज वारं सुटलेलं असेल, मग आज वारं सुटणार आहे.
हो खूप वारच साहेब, दोन वार दोन वार साहेब.
आज दोन दिवस वारं सुटलं की समजायचं आभाळ निघणार, हे निसर्गाचं गणित असते.
ते तुम्ही सांगू शकता साहेब बाकी.
आणि आज वावटोळ सुटले असेल बघा ह्या दोन दिवसात, आणि वावटोळ सुटले ना लगेच चार पाच दिवसाला वातावरण तयार होते.
हो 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 हो. हा अंदाज फक्त तुम्ही देऊ शकता साहेब, कारण की निसर्गावरती अंदाज करणारे खूपच कमी लोक आहेत जे आता वेदर रडार तसं म्हणजे पावसाचं वेदरचं खूप टेक्नॉलॉजी विकसित झाली, परंतु आता जे समज तुम्ही तुमच्या मनानं सांगता तोच शंभर टक्के अंदाज आहे.
हो ना.
हो हो बोला ना.
आणखीन एक सांगतो ना तुम्हाला, रामफळ असतं ना, रामफळ, रामफळाला खूप रामफळ लागले की त्या वर्षी पाऊस कमी पडतोय.
हो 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 रामफळ म्हणजे कमी पडतो का?
रामफळाला रामफळ लागले की दुष्काळ पडतोय.
हो तरी पण
यंदा रामफळाला रामफळच नाहीत म्हणजे पाऊस जास्त होणार. कोणी संकेत दिले उन्हाळ्यातच देऊन टाकते ते रामफळ.
पाऊस हा बरोबर. हो याच्यापूर्वी पण तुम्ही बरेच काही संकेत सांगितलेले आहेत साहेब, आणि लोकांना ते खूप जास्त पसंत पण आलेले होते आपल्या चॅनलवर.
लिंबाला खूप लिंबोळ्या लागल्या की समजायचं पाऊस जास्त होणार.
हो भरपूर लिंबोळ्या साहेब यावर्षी.
आता आणि जांभळ असते ना, जांभळ आता ह्या महिन्यामध्ये पंधरा खायला येते बघा.
हो हो
जांभळीला जांभळ आपण खायला सुरुवात केली की तिथून कंप्लीट एक महिन्याला पाऊस येतोय बघा.
हो हो बरेच लोक ते करतेच.
आणखीन एक सांगतो, योगायोगानं गळतीचा महिना आहे बघा.
बोला ना. म्हणजे?
गळती गळती महादेवाला गळती लागलेली आहे, गळतीचा महिना म्हणते त्याला, पाड्यापासून असते ते गळती सुरू झाली महादेव पिंडीव, आणि आकाशातून नुसतं आबाळ जरी गेलं समजा आबाळ, तर त्या वर्षी पाऊस जास्त होत.
हा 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 हो ना. हो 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 ना हो ना.
आणि यावेळेस गळती सुरू झाल्यापासून वरून पाऊसच पडायलाय, मग पाऊस जास्त होणार.
हा हा यावर्षी.
हे कोणी संकेत दिले हे असे संकेत असते. पण अकरा ते पंधरा मग जास्तच राहणार.
हो हो खूप खूप धन्यवाद आपली माझ्या चॅनलच्या वतीने आणि माझ्या वतीने.
ठीक.
ओके.